सर्व देशाचं लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील सुप्रिया सुळे यांचा जो जसा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो, त्याच पद्धतीनं याच तालुक्यात काँग्रेसचा उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि काँग्रेसच्या उमेदवाराच्या नंतर कुलदीप कोंडे जे आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही नाराजी नाट्य देखील सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यानंतर आपण थेट डायरेक्ट कुलदीप कोंडे यांच्याबरोबर संपर्क साधला आहे. तात्या आपल्याबरोबर आहेत. तात्या, काय सांगताल नक्की आपली भूमिका काय?
नाराजी नाट्य कार्यकर्त्यांच्या जरूर आहे, हे मला कालपासून लोकांच्या ते जाणवायला लागलं. मी कालच्या दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो, कारण ते आमच्या पक्षाचे युवा नेते वरुण सरदेसाई यांचा दौरा सासवडमध्ये होता. ते भोरमार्गी जाणार होते, तर त्यांच्या स्वागतासाठी त्यांचा टायमिंग आम्हाला 10 वाजायचा होता, तर त्यांना थोडासा उशीर झाला आणि ते 12:30 1च्या आसपास त्या ठिकाणी आले. आम्ही त्यांची वाट बघत होतो. त्यावेळेला सुप्रियाताईंचा दौरा या भागामध्ये चालू होता. प्रचाराचा दौरा करत असताना कापूरहोळसारख्या ठिकाणी काहीतरी सुप्रियाताईंच्या तोंडून वक्तव्य गेलेलं आहे. मी ते काही पाहिलेलं नाही किंवा मला कार्यकर्त्यांचे पण फोन आलेले आहेत, परंतु मी काय त्याच्यावरती उत्तर दिलेलं नाही. पण ती जी काही क्लिप होती ती आम्ही पक्षश्रेष्ठींच्याकडे वरती पाठवलेली आहे. आणि अशा गोष्टी करत असताना कार्यकर्त्यांमध्ये असा सूर उमटतो आहे की मग आपण हे कशासाठी करायचं, जर भविष्यामध्ये जर आपल्या उपयोगी कोण येणार नसेल आणि आपल्याला जर कोणाची मदत होणार नसेल आणि आजच महाविकास आघाडीचा जर उमेदवार जाहीर होत असेल तर त्या ठिकाणी आपण काम करण्यामध्ये मजा नाही, आपण आपला निर्णय बदलणं गरजेचं आहे. परंतु मी त्या ठिकाणी पूर्ण नकार दिला आणि त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठींच्याकडं हा मेसेज पाठवलेला आहे. उद्या सचिनभाऊ वायर आमचे संपर्क नेते आहेत आणि ते आणि सुप्रियाताई एका व्यासपीठावर आहेत. ते त्या ठिकाणी आल्याच्यानंतर आम्ही ह्या गोष्टी मांडणार आहोत आणि ते जर ठिकाणी जर समाधानकारक उत्तर कार्यकर्त्यांना मिळालं नाही तर बाकी निश्चितपणाने काहीतरी वेगळा स्फोट या ठिकाणी होऊ शकतो.
तात्या, याच्यानंतर की वारंवार आपण देखील मांडत आहात, प्रत्येक सभेत देखील आपण सांगितलं आहे की विधानसभेचं आपण नंतर पाहू, आता लोकसभा आहे, परंतु वारंवार असं का घडतंय?
आता हे बघा, मला सुद्धा कार्यकर्त्यांचे फोन येत आहेत की आपल्याला ज्यांच्या विरोधात इलेक्शन लढायचे आहेत आपण लढलोय, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसायला लागलेला आहात. परंतु मी कार्यकर्त्याला त्या ठिकाणी कायम सांगत आलेलो आहे की ही निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे आणि बारामती लोकसभेची ही निवडणूक आहे. ही निवडणूक संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये ही प्रतिष्ठेची निवडणूक झालेली आहे आणि विधानसभा आहे ती याच्यानंतर 6 महिन्याने आहे. त्यावेळेला जो काय निर्णय महाविकास आघाडीचा होईल त्यावेळेला आपण सर्व कार्यकर्त्यांनी हा मतदारसंघ शिवसेनेकडे कसा राहील ह्याच्यासाठी सर्वांनी काम केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण राबलं पाहिजे.
जर आपली निवडणूक येण्याची क्षमता असेल तर निश्चितपणाने हा मतदारसंघ महाविकास आघाडीत सुद्धा शिवसेनेला सुटू शकतो, हे आपण करून दाखवण्याची गरज आहे. परंतु या ठिकाणी सुप्रियाताईंच्याकडून वारंवार कार्यकर्त्याचं अवसान तोडण्याचं काम या ठिकाणी सातत्याने होत आहे. म्हणूनसाठी कार्यकर्त्यांना समजवणं आणि कार्यकर्त्यांना आवरणं हे माझ्यासाठी जिगरीचं काम होऊन बसलेलं आहे. तर या ठिकाणी उद्याच्याला येणारे संपर्क नेते आहेत ते त्या ठिकाणी निर्णय काय तो घेतील आणि कार्यकर्त्यांना समजवतील.
पण आपली भूमिका काय राहणार याच्यानंतर?
आपली भूमिका, मी माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. जे माझ्या पक्षाने भूमिका ठरवलेली आहे त्या भूमिकेबरोबर ती मी ठाम आहे. मी त्या ठिकाणी काम करत राहील. जरी उद्या कार्यकर्ता माझ्याबरोबर राहिला नाही तरीसुद्धा त्या ठिकाणी काम करण्याचं जे काय आश्वासन दिलेलं आहे आणि पक्षश्रेष्ठींनी जर काही दखल घेतली नाही तेव्हा त्या ठिकाणी तर मी शांत बसेल, त्याच्यानंतर ठरवेल काय आहे ती. लगेचच टोकाची भूमिका घेणं हे राजकारणासाठी काय योग्य नाही आणि एवढं स्पष्ट बोलणं किंवा जे काय खरी वस्तुस्थिती आहे ती मी वस्तुस्थिती ताईंच्याकडं, दादांच्याकडं, राऊत साहेबांच्याकडं, संजय आरे साहेबांच्याकडं मांडलेली आहे. कारण हा प्रचार काय आज चालू झालेला नाही, हा प्रचार जवळजवळ एक महिना झाला चालू झालेला आहे. आणि सगळ्यात पहिली भूमिका या तालुक्यामध्ये जर घेतली असेल महाविकास आघाडीबरोबर राहायची तर ती कुलदीप खोंडेंनी घेतलेली आहे. हे त्याच्यानंतरचा हा विषय झालेला आहे. परंतु असं होऊ नाही की ह्या असल्या वागण्याने सगळ्यात आधी भूमिका घेणारा सगळ्यात आधी बाहेर पडेल, तर हे टिकावं आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यावा ही आमची प्रामाणिकपणाची भूमिका आहे.
आपण प्रामाणिकपणे काम करतात हे आपण वारंवार देखील मांडताय, परंतु इथल्या कार्यकर्त्याला आणि ज्या वेळेस सेनेचा कार्यकर्ता असतो याला डावलण्याचं काम होतंय का असं आपल्याला वाटतंय का?
हा होतोय ना, निश्चितपणे डावलण्याचं काम होतंय. मला विचारलं जातं आहे की कार्यकर्ता बाहेर काढणं सुद्धा खूप अवघड झालेलं आहे. आणि मग इथं जी काही यंत्रणा जी ज्यांच्या ताब्यात दिलेली आहे ते त्यांच्याच कार्यकर्त्याला मोठापणा देणं किंवा त्यांच्या कार्यकर्त्याला जवळ घेणं, त्यांच्या कार्यकर्त्याला धरून चालणं, या सगळ्या गोष्टी आहेत. कारण हे वक्तव्य आत्ताचं एक पहिल्यांदाच झालं आहे असं काय नाही आहे. कापरवळची सभा आपण त्या ठिकाणी बघितलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही मन लावून तन आणि मन तन धन लावून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. संजय राऊत साहेब त्या ठिकाणी आले होते आणि ती सभा आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आमचा खरेचा वाटा का व्हायना होता, माझ्या सेनेचे शिवसेनेचे का व्हायना 3-4 हजार कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या मेळाव्यामध्ये हजर होते. माझा कार्यकर्ता 100-200 कार्यकर्ता हजर होता, पण त्याही वेळेला सुप्रियाताईंनी त्याचं सर्व श्रेय या ठिकाणच्या संबंधित विद्यमान आमदारांना दिलेलं आहे. आम्ही तरीसुद्धा काही दुःख बाळगलेलं नाही, आम्ही राग त्याचा आला नाही. पण ह्या घटना वारंवार जर होत असतील तर कार्यकर्त्याच्या मनामध्ये कायम खतखत राहणार, हे काय वेगळं सांगण्याची काय गरज नाही.
याच्यानंतर की आपण जसं सांगताय की या तालुक्यातील जनता आणि तालुक्यातील माझे कार्यकर्ते जसं आपल्याला म्हणले की आपण वेगळी भूमिका घ्या, तर आपलं मत काय?
मी कार्यकर्त्यांच्या विचाराशी सहमत आहे, कारण ते भविष्याची निवडणूक आम्ही ज्या वेळेला लढतो त्यावेळेला कार्यकर्त्याच्याच भरवशावर इलेक्शन लढतो. कार्यकर्ता जर सक्षम सदन आणि निवडणूक जिंकण्यासाठी उत्साही असेल तर मात्र कार्यकर्ता कुठलाही पक्ष जरी असला तरी तो निवडणूक जिंकून आणू शकतो. त्यामुळं कार्यकर्त्याच्या भूमिकेला इलेक्शनमध्ये तरी फार महत्त्व आहे आणि मी त्या कार्यकर्त्यांचा पाईक आहे, कारण मला बनवला ते कार्यकर्त्यांनी, इथल्या जनतेने बनवलेला आहे. त्यामुळं कार्यकर्त्याला धरून कार्यकर्त्यांचा विचार काय शेवट आहे तो त्याच्याशी मी सहमत राहील. त्यांना सांगण्याचा समजवण्याचा मी प्रयत्न अनेक वेळा केलेला आहे याच्या आधी, परंतु आता ते म्हणले आता एक खूप व्हायला लागले तर आता काहीतरी आम्हाला निर्णय घेऊ द्यात.
याच्यानंतर आता शेवटचा प्रश्न आहे, ज्यांच्यावरती प्रेम ठेवून, ज्यांना तुम्ही गुरुवर्य मानून या क्षेत्रात आला आणि जिथून जसं तुम्ही पैलवान पण आहात की त्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही इथं आला, तर आल्यानंतर ज्यांच्या प्रेमापोटी सुप्रियाताईंचा ज्यावेळेस मागच्या इलेक्शनला तुमच्या विरोधात ज्यांनी प्रचार केला आणि जे तुमच्या विरोधात होते यांच्याच मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ आली, नक्की काय नक्की याच्यातून वाटतं आणि परत तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न होतोय?
हो का, राजकारणामध्ये कायमचा कोणी शत्रू आणि कायमचा कोणी मित्र नसतो. गेल्या पंचवार्षिकला जरी सुद्धा आमच्या विरोधात जरी काम केलेलं असलं तर त्यावेळेला गेल्या पंचवार्षिकला शिवसेना भारतीय जनता पार्टी एकत्र लढले होते. त्याच्यानंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेस ते एकत्र लढले होते. त्यांच्या विरोधात आम्ही प्रचार केला, आमच्या विरोधात त्यांनी प्रचार केला, परंतु निवडणूक झाल्याच्या नंतर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असे एकत्र आले आणि सरकार स्थापन केलं. ते आम्हाला माहिती होतं जास्त दिवस टिकणार नाही, कार्यकर्ते म्हणून आम्हाला त्या गोष्टीची सगळी जाणीव होती. परंतु ते काही का होईना पण त्या काळामध्ये उद्धव साहेब ठाकरे त्या ठिकाणी मुख्यमंत्री झालं आणि ते सरकार 2.5 वर्ष राहिले. तसंच ह्या ठिकाणी जर ती कटुता गेल्या 5 वर्षापूर्वीची जर दुश्मनी आत्ता आपण काढायला लागलो तर हे ह्या देशामध्ये मग तसं पाहिलं तर मग लोकशाही तशी राहणार नाही. आणि म्हणूनसाठी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी विसरून आता जोमाने कामाला लागलेलो होतो. परंतु आमचं अवसान कमी करण्याचं काम निश्चितपणाने या ठिकाणी होतंय, तेही मला या ठिकाणी जाणवतंय. संबंधितांना कदाचित जे कामाने प्रचारात लीड घेत आहेत त्यांना असंही दाखवायचं आहे, त्यांची भूमिका मला मागच्या वेळेला मी पाहिलेली आहे की त्यांनीच सुप्रिया सुळेच्या विरोधामध्ये काही कार्यकर्त्यांना पैसे देऊन त्यांच्या विरोधात मतदान टाकलेलं हे जग जाहीर आहे, हे काय कोणी सांगायची गरज नाही.
मग कदाचित आता पण असं वाटतंय का काय शेवटच्या टप्प्याला भूमिका हे काय घेऊ शकतात आणि मग त्या अपयशाचं खापर आमच्या डोक्यावर की ह्यांनी कामं केली नाहीत, त्यांनी प्रचार केलेला नाही, हे खापर आमच्या डोक्यावर फोडायच्यात का काय असं मला वाटतंय. मी गेल्या वेळेचा उमेदवार होतो, भारतीय जनता पार्टी त्यावेळेला आमच्याबरोबर आम्ही एकत्र काम करत होतो, आम्ही प्रामाणिक काम केलं, परंतु भारतीय जनता पार्टीकडे त्या ठिकाणी सांगण्यात आलं की त्या लोकांनी हे काम केलेलं, शिवसेनेच्या लोकांनी काम केलेलं नाही आणि त्याचं श्रेय घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि भारतीय जनता पार्टीला त्यांच्या प्रचारात त्यांनी उतरून घेतलं.
यानंतरचा एकच प्रश्न आहे हा की या वेळेला जी लोकसभेची निवडणूक सुरू आहे पण प्रचार मात्र लोकसभेचा केला जातो.
नाही, लोकसभेची निवडणूक आहे आणि प्रचार विधानसभेचा केला जातोय अशी लोकांच्यातनं चर्चा आहे, हे मी नाही म्हणू शकत, कारण मी 3 तालुक्याची निवडणूक लढलेलो आहे. पहिला 2-3 दिवस माझा फोटो त्या पत्रकावर होता, नंतरच्या काळामध्ये तो फोटो गायब झाला आणि वेल्ह्यामध्ये नाव टाकलं, मुळशीमध्ये तर नाव नाहीच आहे. मुळशीमध्ये पण 10-5 हजार लोक ही माझ्या विचाराची त्या ठिकाणी माझ्या पक्षाची आहेत. 50,000 मतदान त्या ठिकाणी मुळशी तालुक्यामध्ये शिवसेना पक्षाचं आहे. आणि जर शिवसेनेचा विचार होत नसेल, शिवसेनेची जर मतं तुम्हाला लागत नसतील तर मग वाईट थोडंसं हा दोष उमेदवारांचा नाही, हा दोष ज्यांच्या हातात कारभार दिला आहे त्यांचा आहे आणि त्याचा फटका जरूर त्या ठिकाणी उमेदवाराला बसू शकतो.
या ठिकाणी आपण पाहिलं की कशा पद्धतीनं तात्यांनी आपली भूमिका देखील या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये जशी नाराजी आहे तर कार्यकर्त्यांच्या वरती भरोसा ठेवून मी आजपर्यंत या ठिकाणी उभा आहे आणि ते जे भूमिका मांडतील तेही मला मान्य करावे लागेल. जीवन सोनवणे, Rajgad news, Bhor.